माझे नाव अवचित शामराव सोनवणे, राहणार कोळेगाव. मी या ठिकाणी मावऱ्याला जात असताना डॉक्टर साहेबाची आणि माझी भेट झाली. त्यांचं बऱ्याच दिवसापासून चालू होतं की बा आपले शेतीचा चार वर्षापासून बिना नांगरणीची आहे आणि मला विश्वासच बसत नव्हता. खरोखर मी पाहण्यासाठी आलो. त्यांनी मला आज या ठिकाणी बोलावल्यानंतर मी बघितलं सगळं काही, तर खरंच माल त्यांचा या ठिकाणी चांगला आहे आणि शेती पण अशी भुसभुशीत आहे. चार पाच वर्षापासून जे खोडं आहे ते पण तसेच आहे आणि ते खोडे या ठिकाणी जमिनीमध्ये झिजलेले आहे आणि जमिनीमध्ये खरंच जे त्यांनी गांडूळ खतं मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले होते ते खरंच तसे आहे. आणि तणनाशक मारून त्यामध्ये गवताचा जो नाश आहे, मला वाटलं तर गवत भरपूर असेल त्याच्यामध्ये नांगरणी न केल्यामुळं, पण गवत पण नाही त्याच्यामध्ये. आणि त्यांची सोयाबीन आणि मक्का, त्याने आपण एक दाणा टाकून सनी मक्का लावतो, त्याने दोन ट दाणे लावून सनी मक्का लावलेली आणि मक्काचे कणसं पण चांगले आहेत, अजून भरायचे बाकी आहे. पण त्यांच्या उत्पन्नामध्ये मला तरी वाटतं यावर्षी पण जास्त वाढ होईल, पाणी पाऊस चांगला असल्यामुळे. आणि मीच तर जाऊ द्या, पण असे बरेच शेतकरी येऊन सनी त्यांनी ते इथं पाहणी केली तर त्यांची पण प्रतिक्रिया चांगली आली. त्यानंतर विशेष म्हणजे त्यांनी याच्यामध्ये निंदणी कोळपणी जे असतं आपलं ते पण बंद केलेलं आहे आणि त्यांचा या ठिकाणी बराच खर्च वाचलेला आहे. एव शेत शेतकऱ्यांना मी एवढंच सांगेल की त्यांनी एकदाही तुमचा विश्वास बसत नसेल ना तर एकदा इथं येऊन बघा आणि नंतरच तुम्ही काय निर्णय घ्यायचा तो घ्या.
शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता यातून?
आणि त्यांच्या मतानुसार, माझ्या मतानुसार तरी असं वाटतं की बा ही जी शेती आहे त्यांनी एकदा पाहिल्याच नंतर त्यांचंही मन या शेतीकडे वळेल असंच मला वाटतं.
धन्यवाद दादा, तुम्ही इतक्या दूरून आमच्या शेतीला भेट दिल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी.